नळगीर गाव, उदगीर तालुका, जिल्हा लातूर. आपल्या इथं चोरांसाठी नळगीर गाव एकदम फेमस झालेलं आहे आणि त्यांना सहकार्य वाढवणा पोलीस स्टेशन, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. हे असं समजायचं का? का बरं? ज्या वेळेला म्हशी चोरीला गेल्या, FR दाखल करण्यासाठी शेतकरी जातात, त्यावेळेला त्यांच्या म्हशीची जी चिठ्ठी असते, जी पावती असते खरेदी विक्रीची, त्याच्याप्रमाणे त्यांनी FR वरती नोंद करायची का त्यांच्या मनाने स्वतःच्या व्हॅल्युएशन काढायची म्हशीची न बघता? त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे भीमाशंकर सलगरे. त्यांच्या म्हशींची किंमत त्यांनी चिठ्ठ्यांवरती 65,000, 65,000 रुपये आहे अलग अलग तारीखमध्ये, तर त्यांनी 25,000 आणि 22,000 म्हशींची किंमत टाकली. 7 महिने, 9 महिन्याच्या गाभण म्हशी. तर हे आपले शेतकरी आहेत नळगीरचे, त्यांना जोडधंदा म्हणजे शेतीला व्यवसाय, दुधाचा व्यवसाय. मग यांना आज रोजी शेतीमध्ये जोडधंदा काय करायचा? जर अशा चोऱ्या हुलाल्या आणि जर का पोलीसचे सहकार्य त्यांना उलालं, शेतकऱ्यांचं भलं नाही करायचं यांना. तर तुम्हाला काय वाटतं नेमकं बाबुराव, की त्यांनी तुम्हाला सहकार्य पोलीस यंत्रणा वाढवूनची करते का त्यांचं स्वतःच स्वार्थ करते?
सांगू?
हा.
बोलू आता मग की ज्यावेळेस पोलीस ठाण्यामध्ये म्हशी चोरी गेल्यामुळे भीमाशंकर सलगरे यांनी पोलीस ठाण्यामध्ये हजर झाले आणि त्यावेळेस सोबत त्यांच्या चिठ्ठी घेऊन गेले होते. त्यावेळेस त्याने आपल्या मार्फत तक्रार मांडली. तक्रार मांडल्यानंतर त्यांनी म्हशीची किंमत जवळपास 60 ते 65 हजार रुपये एक एक या म्हशीची किंमत होती. 8-9 महिन्याची गाभण म्हशी होत्या. तरी त्याने पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्याने आपल्या म्हशीची किंमत स्वतःहून न बघता त्याने स्वतः किंमत टाकली, असं आमचं एक म्हणणं आहे. तरी तुम्ही याची अजून चौकशी योग्य रीतीने, योग्य मार्गाने करून घेणे.
म्हणजे असं म्हणायचंय तुम्हाला की वाढोणा पोलीस स्टेशन सहकार्याच्या भावनेनं काम केलं नाही.
सहकार्याच्या भावनेनं स्वतःच्या आणि दबावाखाली शेतकऱ्याच्या ह्याच्यासाठी तर काहीच बघाय नाही त्यांनी, दुसऱ्याच्या दबावामुळे त्याने किंमत ते टाकली गेली.
म्हणजे त्यांचे स्वतःचा स्वार्थ बघितले का? आज घडीला आपण गाईला माय म्हणतो, गाईचं दूध पितो.
गायीची चोरी झाली नाही, म्हशींची चोरी झाली, परंतु म्हशीचं पण दूधच पितो ना. मग काय विचार काय करावा शेतकऱ्यानं? जोडधंदा म्हशी गायी शेतकऱ्याला दुधासाठी वापरल्या जातात, त्यांनी त्याचं पालन पोषण करतात. आणि असं जर एक म्हैस घेण्यासाठी जर एवढा खर्च येतो माणस शेतकऱ्याला 60-65 हजार लाखापर्यंत, 1.5 लाखापर्यंत म्हशी येतात. उगा आपल्या इकडल्या शिवाराच्या हिशोबानं जर पाहायला गेलं, आज 65,000 70,000ची म्हैस घेण्यासाठी काय करावं लागतं शेतकऱ्याला? 2 एकर 3 एकर शेतकऱ्याला जोडधंदा म्हणजे तोच आहे ना.
तरी माझ्याकडे 20-22 जनावर आहे.
आता यांच्याकडे 20-22 गायी येतात, विचार करा, यांच्याकडे गायी येतात 20-22.
तरी गाई आणि म्हशी.
कधी या भेट द्या वडले बाबुराव नळगीरमध्ये.
तरी आम्ही व्यवसाय हे करावं का नाही? असं जर चोरीचा तुम्ही साथ जर देत गेलो तर आम्ही मार्ग कोणता काढाव आणि कसं वागाव?
आता व्यंकटेश प्रसाद पेद्दावाड FR दाखल केली, चोर सापडले, चोर जामिनावर गावात आले, परंतु अजून म्हैशी कोर्टाच्याच पायऱ्यामध्ये आहेत.
आणि स्वतः टेम्पोवाल्यानं चोरी होते का ह्याचा निर्णय तुम्ही घेणे.
तुम्हाला काय वाटतं भास्कर की तुम्हाला काय की चोरी कशी झाली असं वाटते, किंवा चोरी झाली आणि वाढोणा पोलीस स्टेशननं काम तुम्हाला वाटतंय का की चांगलं इमानदारीनं आणि कुणाच्या दबावापोटी न करता स्वतः केलेलं आहे का म्हणून?
चोरी एकट्यानं होणार होईना, त्याच्यात सपोर्ट पाहिजे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की शेतकऱ्याचं 100% शेतकऱ्याचं म्हणणं आहे की चोरी हा एकटा माणूस कधीच करू शकत नाही, म्हणजे कॉमन समजाने मिळून चोरी करावं लागते.
करू शकत नाही.
मग विचार करा, एक टेम्पो आणि 2 चोर असं होऊ शकता का गणित?
त्यात काही
असं म्हणायचे का तुम्हाला? नेमकं काय नेमकं विशेष सांगा तुमचा.
5-6 जणांचा हात राहावा लागेल ह्याच्यात. आम्हाला सरपंच साहेबांना सांगितले की माझ्या देखत 6 जणांचं नाव घेतले.
म्हणजे माजी सरपंच का चालू सरपंच?
माझी सरपंच पद्माकर साहेब.
हा, पद्माकर साहेबांना तुम्हाला म्हणले.
हा,
म्हणजे तुम्ही 5-25 लोक गेलो होतो वाढवण्याला,
आम्ही गेलो तर तिथं आमच्या देखत मध्ये 6 जणांचं नाव माझ्या देखत सांगितले आणि पुन्हा दोघावरच
म्हणजे हे पोलीस यंत्रणेनं सेटलमेंट केली असं म्हणायचे.
हा, तर काय काय मॅनेज झाले, काय काय नाही, कस कस केले काय नाही त्यालाच माहीत आता हे.
बाजूला काढले आणि दोघावर
म्हणजे गावचे वरिष्ठ नागरिक
हा
एफआर फोडले,
म्हणून आपण
हा,
दोघावर एफआर फाडले.
सरपंचाला मान देतो.
तर हे एकट्याचं काम नाही, काही 5-6 जणांचं मिळून काम महिन्याला महिन्याला गावच्या म्हशी गेल्या. स्वतः पद्माकर साहेबाची म्हैस गेली,
म्हणजे त्यांची पहिली म्हैस गेली.
त्यानं मी बी फिर्याद देतो म्हणून त्याने बी फिर्याद दिली नाहीत. काय काय
म्हणजे आता विशेष म्हणजे यांनी जे सांगतात ना याच्यामध्ये बघा की थोडस गावचा वरिष्ठ नागरिक म्हणून आपण ज्यांच्याकडे बघितलं जातं त्यांनीच फिर्याद दिली नाही, म्हणजे त्यांनी साथीदार म्हणायचं का यांचे?
चोरी करून पैसे देत गेले त्यांनी तर कसं व्हावं हे शेतकऱ्याचं?
नंतर
हा गोरगरीब शेतकरी कसा करावा?
आज योगायोग सापडले म्हणून त्याने काही करू लागले.
ते आम्हाला सांगितले सहा जणांचं नाव आहे म्हणून. हा, पद्माकर साहेबांना म्हणले तिथं वाढून ठाण्यात सहा जणांचं नाव आहे म्हणून.
आणि ऍडजस्टमेंट सेटलमेंट पोलीस यंत्रणेनं दोघावरच करून टाकून दिली असं म्हणायचं का?
हा, असं योग्य.
म्हणजे याच्यात जमादार मेन आरोपी, आपलं सहकार म्हणजे त्यांचं सहकार्य, आरोपीला सहकार्य त्यांचं.
आरोपी.
त्यानंच म्हणले त्या पोलिसांना पैसे किती घेताव व्यंकटला.
हा, म्हणजे व्यंकटेश प्रसादला असं म्हणले की तुम्ही पैसे घ्या आणि
तुमच्या म्हशीची किंमत किती आहे, तुम्ही पैसे घ्या आणि जावा.
मग आता शेतकऱ्यांना करावं काय तर न्याय मागाव कुणाकडे? आपल्या राज्याचे गृहमंत्री साहेब बघा.
चोराचे साथी पोलीस ठाणा.
न्याय मागायचा कुणाकडे?
शेतकऱ्याचे साथी अजिबात नाहीत असं आमचं म्हणणं आहे.